आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. एरंडोली जिल्हा परिषद निवडणुकीत कामाला मत देण्याचा निर्धार, जयश्री पाटील यांना मतदारांची पसंती. एरंडोली जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीत पायापाचीवाडी, शिपूर आणि बेळंकी परिसरातील नागरिकांनी कामाच्या आधारावर मतदान करण्याचा स्पष्ट निर्णय घेतल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर भाजपाच्या उमेदवार सौ जयश्री तानाजी पाटील यांचे नाव मतदारांच्या तोंडातून वारंवार घेतले जात आहे. पॅनल प्रमुख तानाजी पाटील यांनी गेल्या पंधरा वर्षाहून अधिक काळ सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्य करून जनतेचा भक्कम विश्वास संपादन केला आहे. प्रत्येक गावागावात त्यांनी जनसंपर्क आणि विविध विकास कामांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा मजबूत गट उभा केला आहे. संकटाच्या काळात कोणताही राजकीय स्वार्थ न पाहता अनेक कुटुंबाच्या पाठीशी उभे राहिल्याने त्यांची ओळख काम करणारा नेता अशी निर्माण झाली आहे. फक्त आश्वासनांवर न थांबता प्रत्यक्ष कृतीतून काम करून दाखवणाऱ्या तानाजी पाटील यांच्या या कार्यामुळेच मतदारांनी त्यांच्या सुविद्य पत्नी सौ जयश्री तानाजी पाटील यांना पसंती दिल्याचे दिसून येते. प्रचार सभांपुरते मर्यादित न राहता ते घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. स्थानिक प्रश्न समजून घेऊन त्यावर उपाययोजनांची दिशा मांडण्याच्या पद्धतीमुळे मतदारांशी थेट नाळ जोडली जात आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी देखील तानाजी पाटील यांचा जनसंपर्क आणि सामाजिक कार्य पाहून सौ जयश्री पाटील यांना एरंडोली जिल्हा परिषदेसाठी भाजपाची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत एरंडोली जिल्हा परिषदमधून भाजपाच्या सौ जयश्री तानाजी पाटील, एरंडोली पंचायत समितीच्या सौ मनीषा पाटील आणि बेळंकी पंचायत समितीच्या सौ लतिका कोरे या तिघी उमेदवार जनतेच्या आशीर्वादाने निश्चित निवडून येतील असा विश्वास पायाप्पाची वाडी, शिपूर व बेळंकी परिसरात व्यक्त केला जात आहे. सध्या भाजपचे उमेदवार लहान लहान वाड्या वस्त्यावर जाऊन मतदारांच्या गाठीभेटीवर भर देत असून प्रचाराला अधिक लोकसहभाग मिळत आहे. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.